नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी आपले हार्दिक स्वागत करतो. आज आपण इचलकरंजी, तालुका कोल्हापूर येथे आलेलो आहोत. आपल्यासमोर स्क्रीनवर जे दिसत आहेत ते आहेत pravinkumar mane. ते एक आपल्याला टेक्निक शिकवणार आहेत, तर त्या टेक्निकबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रवीणजी, आपण आपला परिचय द्या.
नमस्कार सर, माझं नाव pravinkumar mane आहे. इचलकरंजीमध्ये आपलं प्रवीण कुमार brain devlopment academy म्हणून आम्ही अकॅडमी चालवतो. यामध्ये आपण मुलांचं मेमरी पॉवर वाढवण्याचं काम करतो आहे. यामध्ये कसं आहे, मुलांचं आता जे टक्केवारी शाळेत येत आहे त्याहीपेक्षा 20-25% अगदी 100% विश्वासानं आम्ही खात्रीशीर वाढवून देतो सर. आणि या गोष्टीला काय फार वेळ लागत नाही. 3 महिन्याचा कोर्स असतो आणि दर रविवारचा 3 तासाचा कोर्स असतो सर. हे शिकल्यानंतर मुलांना डोळ्यावर पट्टी बांधून जे उघड्या डोळ्याने पाहू शकतात, लिहू शकतात, वाचू शकतात, सर्व काही गोष्टी ते डोळे बंद करून सुद्धा करू शकतात. यामध्ये कसं आहे सर, 5 सेन्स पूर्ण आपले कान, नाक, तोंड, आपलं जे हे कातडे सर्व गोष्टी काम करत असतात सर, एकरूप होऊन काम करत असते. त्यामुळे त्यांना आणखीन सोपं होतं शिकण्यासाठी. शाळेतच 2 विद्यार्थी आहेत, एकाचा टक्केवारी जास्त येतो, एकाचा कमी येतो. त्याचं कारण असं आहे की त्याचं 5 सेन्स ऑर्गन सर्व एकत्रित काम करतात आणि या मुलांचं थोडं कमी असतो. मग आपण ज्या वेळेला हे सर्व गोष्टी जागृत करतो, एक पिनेल ग्लँड म्हणून असतो, ते ज्यावेळेला जागृत होतो त्यावेळेला मुलं सर्व काही पट्टी बांधून सुद्धा करू शकतात.
सर, आपण याचा आता प्रॅक्टिकल पाहू शकतो का तुमच्या विद्यार्थ्याकडे?
हो सर, आपले एक विद्यार्थी आहे ॲट अ टाइम. आता इथं पट्टी बांधून आपण तुम्ही लाईव्ह पाहू शकता.
ठीक आहे, बोलवा मुलाला.
भार्गव इकडे बघ. हा भार्गव आहे.
बाळा, तुझं नाव सांग.
भार्गव.
छान. आता तुझ्या डोळ्यावर पट्टी बांधल्यानंतर तू सगळं काही पाहू शकणार आहेस?
पाहू शकते.
पुढे जरा हे जरा पट्टी पकड वर तर
बघ, आपण सगळेजण बघताय, त्याच्या डोळ्यावर अगोदर चॉकलेटी कलरची पट्टी ठेवलेली आहे, त्यानंतर वरून हे बांधलेलं आहे. हे सगळं बांधल्यानंतर तरीसुद्धा तो सर्व काही ओळखू शकतो का, आपण ते पाहणार आहोत.
सर आता ह्याला पूर्णपणे पट्टी बांधलेला आहे.
हो.
किंवा आता फक्त वास घेऊन त्याचा कलर ओळखू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो.
ठीक आहे.
थोडंसं कलर
हा आपण पाहू शकता, हे आपण मुलाला सांगत नाही आहेत, हे दाखवत देतोय त्याच्या हातामध्ये.
काय बाळा,
हे एक बॉल आहे.
कोणता कलर आहे?
गुलाबी.
अच्छा, गुलाबी कलरचा तो चेंडू आहे, बरोबर.
हां.
आता आपण हा दुसरा छोटासा चेंडू देतोय मुलाच्या हातामध्ये.
याचा कलर
ह्याचा कलर पांढरा आणि ग्रीन आहे.
अच्छा, दोन कलरचा चेंडू आहे का तो?
होय.
ओके. आता आणखी एक आपण हे देऊया. हा पण एक चेंडू आहे.
हा कोणता आहे?
त्याचा रंग सांग बाळा.
पोपटी.
ओके. त्यावर काही लिहिलेलं दिसायला लागले. काय लिहिलंय?
टकाटक.
अच्छा, टकाटक लिहिलंय का? आणि त्या टकाटक वरचा त्याचा रंग कोणता आहे?
लाल.
लाल रंग आहे. अरे छान छान छान. आता हे झालं सगळं तुमच्याकडचं दिसतंय. आपण काय करूया, माझ्या खिशातली एक नोट देतो मी बाळाला. ती कितीची नोट आहे आणि त्याचा नंबर मला तो वाचून दाखवायचा बाळा. ही पहा, आपण मुलाला नोट देत आहोत. ह्याच्यावरचा नंबर तो आणि कितीची नोट आहे बाळा हे वाचून मला सांग.
10ची नोट आहे.
अच्छा, 10ची नोट आहे. तर त्याच्यावरचा मला नंबर वाचून सांगशील?
291927.
ओके सर, दाखवा एकदा ती बरोबर नंबर आहे का स्क्रीनला. 291927 बरोबर, अगदी बरोबर ओळखलं आहे बाळांनी. तर हे असं आपण प्रॅक्टिकल आहे. आणि आता आपण सरांकडे जाऊया परत. तर सर, हे प्रॅक्टिकल खूप छान आहे.
हां
लहान मुलांनी तुमच्या खूप छान करून दाखवले.
हां,
तर हे प्रत्येक व्यक्तीमध्ये येऊ शकतं का? ह्याचं वयोगट काही ठरलेलं आहे का? एवढ्या वयापर्यंत आपण ब्रेन डेव्हलप करू शकतो असं काही आहे का?
हो हो सर. 6 वर्षापासून 15 वर्षापर्यंतच्या मुलांकडे फारसं लवकर होऊन जाते सर. हे अगदी 1 महिन्यातच रिझल्ट यायला चालू होतो.
अच्छा.
आणि 15 वर्षापासून पुढे 50 वर्षापर्यंत त्यांना थोडा वेळ लागतोय. 6 महिन्याचा कोर्स असते ते. त्यांनासुद्धा आपण हे पूर्ण कोर्स पूर्ण करू शकतो सर. फक्त वेळ जास्त लागतो.
अच्छा, मोठ्या माणसाला वेळ जास्त लागतो, छोटी मुलं लवकर ॲक्वायर करतात.
वेळ जास्त लागतो लवकर. हा
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये आता स्मेलनी ओळखतो का हा? कशाने ओळखतो?
हा स्मेलने ओळखतोय सर.
अच्छा.
हे आता याचं 2च कोर्स झालेले आहेत, 2 आठवडे झालेले आहे.
हं. हं, हं.
समजा हे ज्यावेळेला 3 महिन्याचा पूर्ण कोर्स घेईल त्यावेळेला याच्या पायाखाली दिला तरी वाचू शकतो, हाताखाली दिला तरी वाचू शकतो.
हं, हं. अच्छा, म्हणजे ह्याचं पूर्ण शिक्षण झालेलं नाही आहे तरीही एवढं ओळखतोय हा.
नाही आहे सर. हो, फक्त आता 10% झालेला आहे सर याचं.
ओके.
फक्त 10%मध्येच एवढं याच्यामध्ये हे रिझल्ट येते सर.
तर सरांनी आता सांगितलं आपल्याला की ह्यानी फक्त हा छोटा भार्गव फक्त 10% शिकलेला आहे आणि ह्याचं आणखी 90% शिक्षण राहिलेलं आहे.
हां,
ह्या भार्गवचा अंदाजे वय काय आहे?
आता 7 वर्ष आहे.
7 वर्षाचा मुलगा आज एवढं काही करू शकतो आणि नंतर तो पूर्ण 100% केल्यानंतर बरंच काही तो करू शकतो. जसं सरांनी सांगितलं की पायाखाली ठेवून सुद्धा तो वाचन करू शकतो.
करू शकतो, वाचू शकतो.
तर मित्रांनो, हा brain Technic कोर्स ज्यांना कोणाला करायचा असेल तर त्यांनी आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगावं, त्यांचा नंबर द्यावा आणि कमेंटमध्ये नंबर दिल्यानंतर आपल्याशी संपर्क सर करतील आणि मग आपण ह्या टेक्निकचा लाभ घेऊ शकतो. त्याबद्दल आपण खात्री सरांकडून घेतलेलीच आहे. तर आता समृद्ध व्यापारला आपण ही सगळी माहिती पुरवलेली आहे, त्याबद्दल समृद्ध व्यापार परिवारातर्फे आपले हार्दिक स्वागत आणि आभार.
हो, Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.